मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज सर्वात एक खास अशी ट्रिक घेऊन आले आहे. ज्यावेळेस घरात आपल्या काहीच नसतं भाजीला त्यावेळी ही एकदा ट्रिक नक्की पहा. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे मी इडलीचं भांडं घेतलं आहे आणि इथे याला मी तेल लावून घेतलं आहे. तर आता इथे मी अंडे असे एका वाटीत फोडून घेतले आहेत आणि आता हे आपल्याला याच्यामध्ये हळूच काढून ठेवायचं आहे. तर पहा, हे साईडला पसरले पण काही हरकत नाही. आता जेवढं आपल्याला हवं आहे तसं काढून घ्यायचं. आता हे आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे, जोवर हे शिजत नाही तोवर. पण ह्याच्यावरती थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया. पहा, अगदी थोडं, जास्त नाही. आता हे स्टीम करायला ठेवून देऊया आपण. तर पहा, तिथे आपण 4 अखंड घातले आहेत आणि ते मिक्स करून घालत आहे आपण. तर पहा, इथे कडे ठेवले आहे. एक साईडला आपण इडली स्टीमर त्याच्यामध्ये अंडी फोडून आपण वाफवण्यासाठी ठेवले आहेत. आता ह्या साईडला कढई ठेवून त्यामध्ये तेल घातलं आहे आणि वरून जिरे घालूया. यामध्ये तुम्ही कढीपत्ताही घालू शकता. आता इथे एकदम बारीक असं चॉप करून घेतलेला कांदा घालून घेऊया. आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. जसं पहा, आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. आता टोमॅटोही भाजण्यासाठी आपल्याला इथे 4 ते 5 मिनिटं लागणार आहेत. तर पहा, इथे टोमॅटो आणि कांदा छान असा आपला भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. इथे जास्त मसाले नाही आपण वापरणार. हळद आणि गरजेनुसार धना पावडर, मीठ. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, किती छान असं हे स्टीम झालं आहे. दुसरंही दाखवते.
जे आपण मिक्स करून काढलं होतं ते पहा. तर पहा, मसाले छान असे भाजले आहेत. आता इथे जर तुम्हाला एवढीच जर ड्राय अशी करी हवी असेल किंवा तुम्हाला जास्त करी हवी असेल तर तुम्ही पाणी ॲड करू शकता याच्यामध्ये, नाहीतर मग हे असं सुरीने काढायचं आणि डिरेक्ट हे तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. जसं आपण इडली काढतो सेम त्याच प्रोसेसने हे काढून घ्यायचं आहे. पहा, इडलीसारखंच निघत आहे. आता ह्या प्रोसेसने बाकीच्या काढून घेते मी आणि यामध्ये मी पाणी थोडं ॲड करून घेणार आहे जितकं मला हवं आहे तितकं. आणि पहा, यामध्ये मी पाणी ॲड करून घेतलं आहे. आता 2 मिनिटांसाठी आपण लो फ्लेमला असंच ह्याला वाफवून घेणार आहे. पहा, इथे मी काढून घेतले आहेत. तर पहा, हे जे आपण सगळं मिक्स करून अंडं घातलं होतं ते आणि हे अखंड टाकले होते ते. आता इथे छान अशी करी आपली हलवून झाली आहे आणि यामध्ये हे सोडून घेऊया. इथे तुम्हाला हवं तर हे कटही करून घालू शकता. दाखवते. इथे तुम्ही असे 2 ही भाग करू शकता किंवा मग 4 ही करू शकता. तर हे आपण याच्यामध्ये घालून घेऊया, कोथिंबीर घालूया आणि एकदा मिक्स करून घेऊया. इथे छान अशी डिश दिसत आहे. आता इथे आपल्याला 2 ते 3 मिनटं बिना झाकण ठेवता असंच थोडंसं आटवून घ्यायचं आहे बिना. आणि पहा, इथे फायनली आपली अंड्याची नवीन डिश तयार आपली झाली आहे. आता याच्यावरती कोथिंबीर टाकायची आणि खाण्यासाठी तयार आहे. थोडीशी वेगळी अंड्याची भाजी म्हणा, करी म्हणा, काही चालेल. तर पहा, जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल.